अरे सिद्धू, चल लवकर, माणसा पोचलीत बागेत.
होय होय, चल दादा चल, आलो.
हा.
जायला लग्न झाल्यापासून ना काय हौसमौज करूक भेटली नाही. आमचे हे पैसे कमवून आणतात, पण ते देतात त्या दादाकडे. आणि माका जर काय लागला ना तर माका भिका मागूक लागतं, त्यांच्यासमोर हात पसरूक लागतात. आमचे दादा वहिनी पैशाचा काय करतात ना त्याचो काय पण हिशोब नाही लागत.
या काय बोलतायस ना, आता सगळं ऐकलाय मी.
काय हो, काय चुकीचा बोललोय मी?
कसलो हिशोब हवा तुम्हा? एकाच घरात राहून आता तुम्ही हिशोब मागणार?
सगळी ठेवरेव तुमच्याकडे, माका काय हवा झाला ना तर तुमच्याकडे मागूक लागता.
मोठ्या जावेशी जवळ मागू तुला काही लाज वाटतं?
जाऊ दे, मी काय बोललोय ना की माझाच तोंड दिसता, त्याच्यापेक्षा मी न बोललेलाच बरा.
संध्याकाळी येऊ देत हे, सांगतेत काय झालंय तर सगळा.
गो, जरा पाणी आणतस काय? दिवसभर ना उन्हात नुसता जीव गेलाय.
होय, माझं पण ना सेवा करून जीव गेलोय. घ्या.
गो गो, जरा वाईट चाय ठेव.
केलेली हाय, गरम करून घ्या.
काय गो, सकाळपासनं बघतोय तू, झालाय काय वायता काय?
काय गो, झालाय काय तुझ वायता काय?
बारकी जाऊस माहेरच फोन लावून सांगत होती आपण त्याचे कमाईचे पैसे खातो म्हणून. मी घातला तोंड, मी काय ऐकून घेऊ तिचा?
तुम्ही गेल्यावर घरच्यांशी बोलत होतोय फोनवर, तर ताई माझ्याशी भांडूक आले. हो, आता मी फोनवर पण बोलायचं नाही काय?
जाऊ दे गो, गुन्ह्या गोविंदान राहावा, घरात आपली कारवार नको.
तू समजून घे, ती तुझी मोठी जाव आहे.
बास झाला आता, लहान लहान म्हणून लय समजून घेतला. तुम्हीच बघा आता काय करायचंय आता.
नाही, माका समजून नाही घ्यायचंय, माका आता व्हायला राहायचंय.